कोल्हापूर महानगरपालिकेची रणधुमाळी आता चांगलीच तापलेली आहे. प्रचारसभा ठिकठिकाणी घेतल्या जात आहेत. प्रचाराला देखील आता जोर आलेला आहे आणि कोल्हापूरच्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये मी आता आहे, जो राजारामपुरी हा महत्त्वाचा प्रभाग कोल्हापूरमधील या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी नेमकं वारं कुणाचं आहे, कुणाला पसंती मिळते, महाविकास आघाडी की महायुती, हे जाणून घेण्यासाठी मी आता आलो आहे प्रभाग क्रमांक पंधरा राजारामपुरी या ठिकाणी. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, काही महिला भगिनी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमके त्यांचं मत कुणाला असणार आहे आणि त्यांचा कौल कुणाकडे असणार आहे, महायुती की महाविकास आघाडी. काय सांगशील, प्रभाग क्रमांक पंधरामध्ये कसा वारा आहे नेमकं, महाविकास आघाडी की महायुती?
गेले दहा वर्ष उत्तरे वहिनींनी जे काम काम केलेलं आहे भागात, ते काम बघता इथं विरोधी उमेदवार कुठं लागतच नाही, पोचतच नाहीत, ते इथं कुठं लागूच शकत नाही. त्यांच्या कार्य बोलते, त्या कार्यामुळे उत्तरे वहिनींना एवढा मोठा पाठिंबा आहे सर्व लोकांचा. जिथे जातील तिथे त्यांच्या कार्याची पोचपावती मिळत आहे. जिथे कुठेही प्रचाराला गेलं तर आमच्या इथं हे काम झालेलं आहे, तुमच्यामार्फत हे काम केलेलं आहे, हे सगळे अशी पोचपावती त्यांना मिळत आहे.
आमच्या भागामध्ये कसं आहे, पार्किंगची व्यवस्था नाही आहे. राजारामपुरी हा व्यापारी विभाग झालेला आहे आणि भटक्या कुत्र्यांची एक व्यवस्था करायची आहे या आणि नंतर आपले ड्रेनेज म्हणा किंवा कचरा उठाव ह्या सगळ्या समस्या आम्ही आमच्या हे चार उमेदवारांच्या समोर मांडलेल्या आहेत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुमच्या सगळ्या समस्या आम्ही दूर करू, होता होईल तेवढे प्रश्न आम्ही तुमचे सगळे सोडवू, तुमचे प्रश्न नगरपालिकेमध्ये आम्ही करू आणि मग त्यासाठी आम्ही हे चौघांना निवडून देणार आहे.
pratidnya utture आमच्या नगरसेवक होत्या पा मागच्या पाच वर्षात. आता येणारी पाच वर्ष प्रशासनाकडे होती, त्यामुळे कामं खूप झालेलीच नाही आहेत तशी बघायला गेली तर. ज्यावेळी pratidnya utture वहिनी ज्यावेळी काम करत होत्या त्यावेळी खूप मोठ्या प्रमाणात राजारामपुरीचा विकास केला आहे. कधीही त्यांना फोन केला की त्या हजर असतात, कामं पूर्ण करतात, त्यांचं कार्य बोलतं आहे राजारामपुरीतलं.
विकास आघाडी सौ pratidnya utture, संजय मोहिते, अश्विनी कदम आणि रोहित कवाळे. त्यांच्या कामावर आमचा भरपूर विश्वास आहे. गेले दहा वर्षे उत्तुरे वहिनींनी आमच्या प्रभागामध्ये भरपूर कामं केलेली आहेत. अहोरात्र त्या काम करणाऱ्या व्यक्ती आहेत. कधीही तुम्ही हाक मारला तरी कधीही नाही म्हणणार नाहीत आणि त्यांचा रात्र दिवस मोबाईल सुरू आहे. कुठल्याही ग्राहकांनी त्यांना कामासाठी फोन केला तर उत्तुरे वहिनी तात्पर त्यांना हजर राहतात. सामाजिक कार्य असो, कौटुंबिक कार्य असो किंवा सामाजिक काहीही असो, पाणी असो, कोणतीही गाय असो, तरी सगळ्या समस्याला उत्तुरे वहिनी पटकन हजर राहणार आहेत.
पुढचा आता येणारं हे पाच वर्षात महाविकास आघाडी जर निवडून आली तर स्मार्ट राजारामपुरी करण्याचा त्यांचा मनोदय आहे, तो पूर्ण करतील त्या आणि विकास आघाडी येणार याच्यावर माझा विश्वास आहे.
विविध सामाजिक कार्यातून पण त्यांनी पुढाकार घेऊन कामं केलेली आहेत. मंडळ असू देत, संस्थात्मक असू देत, ह्या सगळ्यातसुद्धा त्यांनी पुढाकार घेऊन काम केलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक स्तरावर त्यांचं काम कार्य बोलत असल्यामुळे ही सीट तशी बघितला तर या पंधरा प्रभागातून फिक्सच आहे.
माझ्यासोबत काही युवक आहेत, त्यांच्याशी देखील बोलूया. नेमकं या प्रभागात चाललंय काय, वातावरण कसं, राजकीय कसं आहे. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये लढत मोठी आहे, समोर मातबर देखील आहेत, प्रतिज्ञाताई समोर आहेत, महाविकास आघाडीचे चार उमेदवार आहेत, महायुतीचे देखील मातबर उमेदवारच आहेत. नेमकं प्रभागात वातावरण कसं आहे?
नमस्कार, माझं नाव कपिल गायकवाड. मी एक I T engineer आहे. मी स्पेशल मतदानासाठी को पुण्यावरून कोल्हापूरमध्ये आलो आहे. उत्तुरे साहेब म्हणजे आमचं घरचं व्यक्तिमत्व. त्यांनी आजपर्यंत दहा वर्ष झाली कुठल्याच गोष्टीची आमच्या प्रभागामध्ये कमी नाही पडू दिली. इवन इन्फ्रास्ट्रक्चर असू दे, डेव्हलपमेंट असू दे, रोड असू दे, ब्लॉकेजेस असू देत किंवा पार्किंग असू देत, कोणत्याही गोष्टीची आम्हाला कमी पडू दिली नाही. त्याचप्रमाणे पलीकडच्या भागात आता कवर झालेले आहे ते कवाळे साहेब, त्यांचं तर अग्निशामकच्या गाडीच्या आधी त्यांची गाडी येते आणि फॅक्ट आहे. तर अशी महाविकास आघाडीकडून मातबर नेते मंडळी आहेत. मला पूर्ण विश्वास आहे, आमचा पूर्ण पाठिंबा या लोकांना आहे की त्यांनी आमच्यासाठी खूप कार्य करतील. आणि इथून पुढे आम्ही कुठलाही जरी कॉल केला कोणत्याही समस्येसाठी, लाईक पार्किंगची समस्या असू दे, आमच्या जर स्ट्रीट लाईट असू देत किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असू देत, या सगळ्या गोष्टींसाठी जर मी त्यांना कॉल केला तर डेफिनेटली ते माझं काम होणार, शंभर टक्के गॅरंटी आहे. म्हणून मी त्यांचा खूप सपोर्ट करत आहे.
स्मार्ट राजारामपुरीचं स्वप्न त्यांनी बघितलंय, त्या त्याकडे तुम्ही कसं बघताय?
स्मार्ट राजारामपुरीसाठी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. राजारामपुरीमध्ये ब्रँडेड शोरूम आहेत, क्लासेस आहेत आणि येणारे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांच्यासाठी करणं गरजेचं आहे. लाईक इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये बघितलं तर रोड डेव्हलपमेंट पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे पार्किंग समस्या पाहिजे, जे की खूप संध्याकाळच्या वेळी खूप जास्त होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे लोकांचं नियोजन आणि जेवण. या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर आणि राजारामपुरी खूप म्हणजे खूप डेव्हलप होत जाईल.
तर आपण नक्कीच बघितलं, स्मार्ट राजारामपुरी करण्याचं स्वप्न शिवसेना उबाठाच्या उमेदवार pratidnya utture यांनी बघितलेलं आहे आणि त्यांना या ठिकाणी वाढता पाठिंबा मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.